हिलिंग हँड्स फिजिओथेरपी आयुर्वेदिक सेंटरच्या चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शिबिरास रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
हिलिंग हँड्स फिजिओथेरपी ऑस्टिओपॅथी आणि आयुर्वेदिक सेंटरच्या वतीनं चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक चौदा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दरम्यान भव्य मोफत ऑस्टिओपॅथी आणि कायरोप्रॅक्टिक उपचार शिबिर तसंच बी एम डी फिजिओथेरपी तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवारी या शिबिरास सुरुवात करण्यात आली. रुग्णांचा चांगला प्रतिसाद मिळाला असून या शिबिरात सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट डॉक्टर नेहा सिंग रोडा यांनी शिबिरातील रुग्णांची तपासणी केली. हिलिंग हँड्स फिजिओथेरपी ऑस्ट्रेलिया आणि आयुर्वेदिक सेंटरच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या मोफत फिजिओथेरपी तपासणी शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाला. पुढील उपचारावर तीस टक्के सूट रुग्णांना देणार असल्याची माहिती डॉक्टर नेहा सिंग रोडा यांनी दिली. तसंच हे शिबिर चौदा डिसेंबर शनिवार ते पंधरा डिसेंबर रविवारपर्यंत सुरू राहणार असून इच्छुकांनी पंच्याण्णव एकसष्ट सतरा अठरा अठ्ठ्याऐंशी या नंबरवर नोंदणी करावी असं आवाहन डॉक्टर नेहा सिंग रोडा आणि डॉक्टर विनोद रोडा यांनी केलं आहे.